बाबा यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो. ज्याप्रमाणे जहाजाला दिशा दाखवण्यासाठी होकायंत्राची गरज असते, त्याप्रमाणे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गरज असते ती म्हणजे अध्यमाचे अध्यक्ष निवड करण्यासाठी येत आहे माझा वर्गमित्र आवेज शेख.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गाडेकर सर यांना मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
धन्यवाद आवेज.
आत्ताच माझा वर्गमित्र आवेज याने अध्यक्षपदाची सूचना मांडली, त्यास मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
धन्यवाद साजिद. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
यांची आज पुण्यतिथी. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या स्मृतीला, त्यांच्या विचारांना अभिवादन करतो आहोत. स्वच्छता आणि स्वच्छतेचं महत्त्व ग्रामीण जीवनामध्ये पटवून देणारे संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते होत आहे.